मित्र हो नमस्कार, मी विजय आपलं स्वागत करतो एका नव्या व्हिडिओमध्ये. आपल्या चॅनलवरती नवीन असाल किंवा सहज स्क्रोल करत व्हिडिओपर्यंत पोहोचले असाल तर आपल्या चॅनल लागली सबस्क्राईब करून टाका, कारण बैलगाडा शर्यत क्षेत्रातल्या बऱ्याच अपडेट्स, रोज होणाऱ्या मैदानांच्या विषयीची माहिती, तसेच आपली मतं, आपले ओपिनियन्स मी नेहमीच या ठिकाणी मांडत असतो. प्रत्येक बैलगाडा मालकाचा आदर करून, प्रत्येक बैलाचा आदर करून आणि प्रत्येक माझ्या बैलगाडा शौकीनांचा आणि प्रत्येक माझ्या सबस्क्रायबर ज्या लोकांनी मला एका हेतूने सबस्क्राईब केले त्या सर्वांचा मी आदर ठेवून प्रत्येक गोष्ट तुमच्यापर्यंत घेऊन येण्याचा एक वेगळ्या पद्धतीने प्रयत्न करत असतो. मित्रांनो, व्हिडिओ आवडत असतील तर नक्की कमेंट्समध्ये सांगा की भाऊ व्हिडिओ तुझे खरंच चांगले असतात, आवडतात, आवडत नसतील तरीही सांगा, आपण नक्कीच सुधारणा करण्याचा प्रयत्न करू आणि वेगळं काहीतरी सांगण्याचा तुम्हाला नक्की प्रयत्न करू. मित्रांनो, आजचा व्हिडिओ काय, टायटल, थंबनेल या दोन गोष्टी पाहिल्यानंतर आपल्या लक्षात आलेले आहे, सो त्याच्यामुळे जास्त वेळ न घालवता मी डायरेक्ट व्हिडिओला हात घालतो. मित्रांनो, आज नेवरी तालुका कडेगाव जिल्हा सांगली या ठिकाणी आज एक खूप छान असं नेवरीचं सिद्धनाथ यात्रा निमित्त, म्हणजे सिद्धनाथ देवाच्या यात्रेनिमित्त त्यांचं गावचं मैदान आहे, जे मानाचं मैदान आहे, हे मैदान आज पार पडते आणि या मैदानामध्ये सकाळपासून खूप चांगल्या पद्धतीने रिस्पॉन्स सगळ्यांचा मिळत आहे. खरं बैलगा दोन दोन ठिकाणी मैदान असल्यामुळे बऱ्यापैकी आणि जास्तीत आता मैदानांचं खूप हे असल्यामुळे जास्त गाड्या एका ठिकाणी येत नाहीत, परंतु ज्या गाड्या येत आहेत त्यांच्याच गाड्या, त्या गाड्यांवरतीच खूप छान पद्धतीनं नियोजन आयोजन केलं जातं आणि सगळ्या गोष्टी अगदी पैसे कमवण्याचा उद्देश न ठेवता, आणि पैसे कमवण्याचा उद्देश नाहीच आहे मुळीत, कारण ते यात्रेचं मैदान आणि यात्रेचे मैदान ही फक्त आणि फक्त उत्स्फूर्तपणे आणि अनेक शेतकऱ्यांना कुठेतरी त्यांचा स्वाभिमान अभिमान जिवंत राहावा म्हणून घेतली जातात. मित्रांनो, मी टायटलवर थंबनेलवर लिहिलेलं आहे की सर्जाचं स्वप्न, सॉरी सरांचं स्वप्न सर्जा आज पूर्ण करतोय की काय, कारण सर्जानं एक नंबर सेमीमध्ये एक नंबर पटकवलेला आहे. खरं तर एक नंबरलाच पहिलीच गाडी त्यांची लागली आणि पहिलीच गाडी ज्यावेळेस लागते त्यावेळेस ज्या ज्या पद्धतीनं बाकीच्या गाड्यांचे हे येत असतं तसं तितकं ती उत्सुकता शेवटपर्यंत राहत नाही, कारण पहिलीच गाडी लागलेली असते. रणजित निंबाळकर सरांचं एक स्वप्न आहे म्हणूया, किंवा आपण बऱ्याचदा त्यांच्या तोंडून ऐकलेलं आहे की त्यांना बकासूरच्या गाडीसोबत गाडी पळवायला आवडते किंवा बकासूरसोबत शर्यत खेळायला त्यांना एक खिलाडू वृत्तीनं त्यांच्याकडे ते पाहतात आणि त्यांना चांगलं वाटतं या सगळ्या गोष्टीतून. तसंच काहीतरी या ठिकाणी त्यांचं आज स्वप्न पूर्ण होणार की अशी वाटतंय, कारण 7 नंबर सेमीमध्ये बकासूरची गाडी आहे, एक नंबरमध्ये तर सर्जा जिंकलेलाच आहे, परंतु सर्जा आणि आज त्याच्यासोबत असणारा पक्ष या दोन्ही बैलांनी खूप चांगल्या पद्धतीने अगदी सुरुवातीपासून शेवटपर्यंत रान ओढत आणला आणि सुट्टा निकाल घेतला, जवळजवळ छकड्याचा अंतराने तो निकाल घेतला. खरं तर हा निकाल अपेक्षित होतच, कारण आपण सर्जाचं स्पीड बघतो, त्याच्यासोबत जो पळाला बैल त्याचं सुद्धा आपल्याला स्पीड माहिती आहे, परंतु ज्या वेळेस विठ्ठल नानांचं त्याच्यावरती सवारी होते आणि विठ्ठल नाना एक ज्या पद्धतीनं त्यांची पूर्णपणे सुरुवातीपासून शेवटपर्यंत एका कंट्रोलमध्ये बैलांना ठेवतात ना, ते खरंच वाखणण्याजोगं आहे. खरं तर विठ्ठल नानांना आपण बकासूरच्या गाडीवरती खूप वेळा पाहिलेलं आहे, अजूनही पाहतो आणि इथून पुढे पाहत राहू. ती एक आपली इच्छा अपेक्षा राहीलच पहा त्यांची गाडीवरती बसण्याची. पण या ठिकाणी त्यांनी अत्यंत सुंदरपणे गाडी पळवली आणि सर्जानं त्या ठिकाणी सेमी 1 मध्ये नंबर काढला, म्हणजे आता तो फायनलला गेला, म्हणजे तो गुलालात राहिला. आता फक्त प्रश्न आहे की 7 नंबर सेमीमध्ये बकासूरची गाडी ही आता ॲक्च्युली बकासूरच्या गाडी त्या ठिकाणी लागेल न लागेल हा शेवटी आपण पाहिल्यानंतर समजेल, कारण बाकीचे बैलसुद्धा खूप चांगले आहेत, त्यांचीसुद्धा खूप पळण्या म्हणजे बकासूरसोबत पळायचे म्हणजे ते सुद्धा खूप टॅलेंटने आणि बऱ्याच गोष्टी मनात साठवून आणि त्या बैलगाडा मालक असतील किंवा चालक असतील किंवा त्यांचे सुट्टी मेकर्स असतील किंवा पुढे जी कोणी मंडळी असतील त्यांचे हितचिंतक असतील, तर सगळ्यांच्याच मनामध्ये एक धगधग आणि एक मनामध्ये स्फूर्तीत भावना असेलच की बकासूरसोबत गाडी पळवायची आणि प्रत्येक जण बकासूरच्या गाडीला मारण्यासाठी त्या ठिकाणी प्रयत्न करणार. शेवटी जो जीता वही सिकंदर असतो, त्याच्यामुळे जास्त कुठल्याही प्रकारे डाऊटफुल न घेता आपण त्या ठिकाणी जो जिंकणार आहे तोच फायनलला जाणार आहे. पण पुन्हा एकदा सर्जानं खूप छान पद्धतीनं त्याची स्पीड त्या ठिकाणी दाखवला आणि एक नंबरला त्या एक सेमीमध्ये तो आला. आणि आता जर बकासूर 7 नंबरमध्ये आला तर पुन्हा एकदा सरांचं स्वप्न जे एकत्र पळण्याचं आहेच आहे, परंतु त्यातूनही सर्जाने जर मैदान मारलं आजचं तर खऱ्या अर्थानं बघण्यासारखं राहील. शेवटी हार जीत होणारच असते, कोणाला तरी जिंकायचं असतं, कोणाला तरी हारायचं असतं. कारण जे सातही सेमीला बैल येणार आहे, फायनलला बैल येणार आहे, ते सातही बैल टॉपचेच आहेत आणि त्यांनी एक अशी अशी मैदानं गाजवलीत की ज्याचा इतिहास लिहिता लिहिता पानं कमी पडतील आणि आपल्या पेनातली शाई संपून जाईल, इतका सुपरहिट आणि इतका बेधडक त्यांचा इतिहास आहे. सो मित्रांनो, आपण पाहूयाच की फायनलमध्ये आज कोणती बैलं पोहोचत आहेत. व्हिडिओ आवडला असेल, अपडेट आवडले असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब, व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.